कोल्हापूरचा वाघ, ज्याने आपल्या साध्या माणसांच्या कॉमेडीतून संपूर्ण महाराष्ट्रात आपलं नाव गाजवलं. यूट्यूबवर पारिवारिक कॉमेडी व्हिडिओंनी लाखो लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणलं आणि बिग बॉसच्या फायनल लिस्टपर्यंत मजल मारत आई वडिलांचा मान अभिमानाने उंचावला, तोच आपलाच Dhananjay Powar DP. आता कॉमेडी पलीकडे जाऊन घेऊन आलो आहे एक अद्भुत सफर महाराष्ट्रातील प्रत्येक हॉटेलमधल्या माशांच्या अस्सल दुनियेत. सुरमई असो, बांगडा असो, कोळीवाड्याची चव असो की गावाकडची शान, महाराष्ट्रातील सर्वोत्तम फिश हॉटेल्स आणि त्यांची खरी चव आता संपूर्ण जगाला दाखवणार आहे DP. तर तयार व्हा, कारण ही आहे फिश सफारी विथ DP.
तर मित्रांनो, आता कोल्हापूरमध्ये म्हणजे आम्ही एक कोकण सिरीज म्हणजे माशाची एक सिरीज चालू केली की महाराष्ट्रामध्ये कुठं कुठे चांगले मासे मिळतात. आणि निमित्त मात्र काय आपल्याला खायला आवडतंय, आता मटण बंद केले आपण, त्यामुळे मासं असं ह्या निमित्तानं काय होईल, आपल्याला मासं बी बरेच प्रकारचे वेगवेगळ्या अँगलचे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्याला खायला मिळणार. म्हणून आपण सुरू केलं आता फिशवाल्या हॉटेलना प्रमोट करणं, जेणेकरून कुठं चांगलं मिळतंय काय मिळतंय. तर मालकांशी बोलणं झाल्यानंतर आम्ही इथं आलो. मालकांनी एक बरेच आयटम इथं समोर आणलेत. हे काय मला एकट्याला सपत नाही, नाहीतर माझं नाव पण बकासूर पाडशील. 2-3 माणसं आणलेत मी सगळं सपवायला. तर सगळ्यात पहिला मला या ह्याच्याबद्दल विचारायचं आहे. हे जे श्रीखंडासारखं दिसतंय ॲक्च्युली हे काय प्रकार आहे?
ही डिश ना आपण थोडीफार ट्रॅडिशनल पद्धत सोडून झेनझी मुलांसाठी आपण केली, जी न्यू जनरेशन आहे की ज्यांना पेरी पेरी लागतं आणि मेयो लागतं, त्यासाठी ही हा कुरकुरीत बोंबील आहे, त्याबरोबर हा मेयो सॉस आहे.
आत्ताचं न्यू जनरेशन
कुरकुरीत.
आतनं बेळबेळीत आणि वरनं कुरकुरीत आहे,
हां, तर त्याला वरती वरती पेरी पेरी टाकतो आपण वरती मुलांसाठी. आणि हा मेयो सॉस आहे, ह्यामध्ये टोमॅटो सॉस प्लस मेयो हे मिक्स करून एक चटणी टाकून मिक्स केलेलं असतं.
तोंडाला पाणी सुटाले. दुसरी गोष्ट यांच्यामध्ये आणखीन एक म्हणजे जी फक्त कोकणात मिळते, शिंपल्या. लोक खायला फार विचार करतात. मी सुद्धा खात नव्हतो, मागच्या वर्षी खाल्ली मी पहिल्यांदा.
अप्रतिम लागते, अप्रतिम. म्हणजे जे जे आपण म्हणतो ना अरे कसं खाऊ, अप्रतिम लागतं. त्याच्यानंतर हे काय पापलेट आहे. पापलेटमध्ये तवा फ्राय दिला आहे, रवा फ्राय दिला आहे. आता इथे रव्याची जी पद्धत आहे ना, रवा फ्राय करायची, लोक काय करतात ना, मसाला लावल्यानंतर भिजत ठेवल्यानंतर एक 3-4 तास भिजत ठेवतात आणि नंतर डायरेक्ट तव्यात घालतात, रव्यात घालतात, हो म्हणून दाबून असं रवा लावतात. तर तसं नाही आहे, ते वरच्यावर अलगद ठेवलेला रवा आहे, अलगद काढलेला आहे आणि तो डायरेक्ट फ्राय केलेला आहे, जेणेकरून काय होतं ना, खाताना थोडासा कुरकुरीतपणा जाणवतोय, पण खाताना अत्याचार व्हायला असं काय वाटत. त्याच्यानंतर हे पापलेटमध्ये एक मांदिली पण दिली आहे, सोलकढी आहे, हे झिंगा आहे, शिंपल्या आणि हे माशामध्ये जी कोकणामध्ये आपण आमटी खातो ना जाड, ती याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर हे सुरमईचे पीस आहेत. सुरमई तुम्हाला सांगतो की एकदम बारीक स्लाइस मारलेली आहे, खाताना सुद्धा दोन्ही साईडनं परफेक्ट शिजल आणि हे तवा फ्राय केलेला आहे, अगदी क्लास. म्हणजे इथनं तर मला लई भारी वाटायला, आता सुरुवात करायचं म्हणतोय. त्याच्यानंतर ही सुरमई, ह्याला हा रवा वगैरे लावून रवा फ्राय केलेला आहे, जबरदस्त. त्याच्यानंतर त्यांच्याकडे ही मटणाची डिश आहे. मटणाचा आणि आपला आता संबंध संपला आहे, तरी पण त्यांच्याकडे मटण वडा कोंबडा जे कोकणात जाणवतं, खातात लोक, एक प्रकारे आपले धपाट्यासारखं असतं, मस्त लागतं ते सुद्धा, आम्ही भरपूर खाल्ले.
म्हणजे भाजणीचं पीठ. बरोबर.
आणि हा जो मासा आहे हा तुम्ही ट्राय करा, कारण मी हा परवा लास्ट टाइम एक 2 महिन्या पाठीमागे जे मालवणला गेलतो ना, तिथं सहज घेतला. कापताना असं वाटायला तर मला मासा कापताना की खावं की नको, जेव्हा तो फ्राय झाला आणि मी खाल्ला, तो अप्रतिम होता. आता इथं आम्ही खाणार, मग तुम्हाला सांगणार, इकडे यायचं काही नाही. ते प्रमोशन जरी असलं तरी जिथं आपली चव, तुमची चव चांगली असणार आहे, तुमच्यापर्यंत चांगली चवच आम्ही देणार आहे, तिथंच आम्ही त्यांचेच फक्त आम्ही व्हिडिओज किंवा ब्लॉग जे आहेत ते फक्त आम्ही प्रमोट करणार, बाकी कुठलेच नाही. मालकांना मी स्पष्ट सांगेन, आवडलं तर खाणार, नाही आवडलं तरी खाणार, रिव्ह्यू काय देणार नाही. नाही आवडलं तर. मालकांना कॉन्फिडन्स आहे की आमचं आयटम चांगलाच आहे, तर खायला चालू करूया. त्याच्यात बुडवून काय बारीक काटा असंच खाल्ला तरी चालतं. KFC ह्याच्याकडे वाटायला, KFC
KFC सारखं. हां, थोडंफार ती कुरकुरीत.
कुरकुरीतपणा आणि आतमध्ये
हां, शक्यतो माणसं बोंबील टाळतात, त्याचं कारण असतं की त्यांना बोंबीलपणा नको वाटतो.
तो बिळबिळीतपणा जो असतोय ना, मी स्वतः टाळतो, पण ह्याचा तो बिळबिळीतपणा जाणवत नाही.
बरोबर. जाणवत नाही. कोटिंग त्याला क्रिस्पी दिल्यामुळे.
हां, कोटिंगमुळं.
आणि आमचा सगळ्यांचा आवडता तांबडा पांढरा. प्रॉन्सचे पीस पण मोठे आहेत.
तुम्हाला मसाला आवडेल बकरीचा, म्हणजे तो मी वाटतो
कांद्यातला
दिसायला थोडा वेगळा ऑड वाटतो, पण तो चवीला एवढा म्हणजे तुम्ही ट्राय करून बघा कसं वाटतं चवी ग्रीन.
कांद्याचा फ्लेवर वाटतच नाही. कांद्याची पेस्ट जास्त वापरली, वाटतच नाही की कांदा जास्त वापरला. अगदी नॉर्मल पुदिना वगैरे घालून, बरोबर ना?
बरोबर.
आपला सगळ्यांचा लाडका सुरमई. शिजले का नाही कसं कळतं माहिती आहे का? चावताना लय वेळ लय लय उशीर आपण चावले असं वाटतं, ते शिजलं नाही म्हणायचं. आणि चावता चावता आपाप गिळते की नाही, ते परफेक्ट शिजले म्हणायचं. शिंपलीच्या आतला असतं. बऱ्याच ठिकाणी शिंपल्यांमध्ये तुरटपणा असतो, खाताना कधी कधी वाटतंय की का ऑर्डर दिली आपण,
बरोबर.
तर तुरटपणा नाही याच्यात. काय कोकणामध्ये एक म्हण आहे की शिंपल्या बघून ज्याला कळते त्यालाच कळतं.
बरोबर.
म्हणजे तुम्ही हे शहाण्या माणसाकडून खरेदी करताय.
तो ते ह्यामध्ये ना दोन प्रकार येतात, एक मुळे आणि तिसऱ्या. जेव्हा मुळे आपण घेतो तेव्हा त्याला तुरटपणा येतो, बघून कळत नाही की मुळे आहेत की तिसऱ्या आहेत.
ओके.
आणि मुळे रेटला कमी येतात, तिसऱ्या थोडे.
कारण मी मोठा साईज बघून पहिला असं वाटलं तुम्हाला की हा तुरट असणार 100%.
हां.
कारण लास्ट टाइम मालवणमध्ये मी शिंपल्या घेऊन बनवल्या होत्या.
ओके. हां.
कोकणात साईडला जबरदस्तच होते.
म्हणजे फक्त नुसते वडे खायला आपल्याकडे कस्टमर येतं, वडे पार्सल घेऊन जातात.
एवढंच सांगतो, शपथ इथे जेवायला या, नाही मला हे बोंबील सुद्धा आवडला आहे. कोल्हापुरातच मी एकदाच बोंबील खाल्लेला, त्याच्यानंतर आत्ता खातोय बोंबील. मला वाटतं तरी पण 7-8 वर्षापूर्वी खाल्लेलो.
ह्याला नावच बॉम्बे डक आहे, कारण की हा मिळतोच मुंबईला जास्त, मुंबईच्या समुद्रात. आणि तिथे मुंबईला एवढा लोकप्रिय आहे. सेममध्ये प्रॉन्स पण बनतात कुरकुरीत.
रवा फ्रायपेक्षा पण कमी तवा फ्रायला टेस्ट खूप चांगली येते.
100%, 100%. तवा फ्राय करायला पण थोडं कठीण जातो, रवा फ्राय इझी होऊन जातो. तवा फ्राय थोडं कष्ट घ्यावं लागतं करायला सुद्धा, चिकटल्यानंतर.
चिकटते ना ते नंतर नंतर, पहिला गाणं निघाल्यानंतर लगेच चिटकायला चालू होतं ते.
पण खरा दर्दी माणूस तवा फ्रायच होतो.
शपथ सांगतो, या तुम्ही जेवा. तुम्हाला जर जेवण नाही आवडलं का नाही, मालकाला सोडा, मला नाव ठेवा. अप्रतिम जेवण आहे, मला हे लय आवडलं.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा एपिसोड? सुरमई असो की बोंबील, आज खरंच फिश लवर्ससाठी मेजवानीच होती. आणि एक गोष्ट अगदी ठामपणे सांगतो, कोल्हापुरात सर्वोत्तम फिश फूड खायचं असेल तर हॉटेल म्हावराशिवाय दुसरा पर्यायच नाही.
तुमच्यासाठी हॉटेल म्हावराच्या तीन शाखा उपलब्ध आहेत. Number 1, Mhavra Sea Food Lounge, Takala main road corner, चौथी गल्ली, राजारामपुरी, कोल्हापूर. Number 2, Mhavra Malvani fish house, जिल्हा परिषद रोड, नागाळा पार्क, कोल्हापूर. आणि नंबर 3, म्हावरा मासा मटन माइलस्टोन, पुणे बँगलोर हायवे, कनेरीवाडी, कागल, कोल्हापूर. तर पुढच्या वेळी जेव्हा फिश खायचं मन करेल ना, थेट हॉटेल म्हावरा गाठा. असाच अजून धमाकेदार फूड कॉन्टेंट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. जय महाराष्ट्र.